उपवासा करिता अगदी चमचमीत आणि चटपटीत असा बटाट्याचा चिवडा आज आपण घरामध्ये बनवणार आहोत. याकरिता मी मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर पाण्याच्या भांड्यामध्ये हा बटाट्याचा किस अगदी किसणीने मी व्यवस्थितपणे किसून घेतलेला आहे, ज्यामुळे पाण्यामध्ये हा किस किसला असता अजिबात काळा पडत नाही. त्यानंतर हा किसलेला बटाटा अगदी स्वच्छ म्हणजेच कॉटनच्या कपड्यावरती पूर्णपणे पसरवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला हा किस पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजिबात पाण्याचा अंश ठेवायचा नाही. तुम्ही या ठिकाणी अगदी फॅनच्या खाली सुद्धा हा किस ठेवून वाळवून घेऊ शकता. पूर्णपणे हा किस आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. त्याकरिता कॉटनच्या कपड्यावरती हा किस आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अर्ध्या तासानंतर पूर्णपणे या किसामधील जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे पाण्याचा अंश नाहीसा झालेला आहे आणि हा किस पूर्णपणे कोरडा झालेला आहे. कोरडा झाल्यानंतर अगदी मध्यम गॅसवरती तेलामध्ये हा बटाट्याचा किस आपल्याला अगदी लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला मध्यम गॅसवरतीच करायची आहे. जर तुम्ही जास्त मोठ्या फ्लेमवरती हा जर किस तळण्यासाठी घेतला तर तो किस अगदी पटकन करपू शकतो आणि मध्येच काय होतं तो कच्चा राहतो. याकरिता सर्व प्रोसेस आपल्याला मध्यम गॅसवरतीच करून घ्यायची आहे. अशा प्रकारचे सर्व किस म्हणजे अशा पद्धतीनेच मी बटाट्याचा संपूर्ण किस तळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी कुरकुरीत अशा प्रकारचा हा बटाट्याचा किस तळून तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी अगदी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा अगदी तेलामध्ये पूर्णपणे तळून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा वापरू शकता, काजू, बदाम. या ठिकाणी हे ड्रायफ्रूटचे तुकडे तुम्ही अगदी तेलामध्ये तळून घेऊ शकता. मी या ठिकाणी फक्त शेंगदाणेच वापरलेले आहेत. शेंगदाणे अगदी व्यवस्थितपणे तळून झाल्यानंतर बटाट्याच्या किसामध्ये हे शेंगदाणे मी मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर हा बटाट्याचा चिवडा अगदी चटपटीत बनवण्याकरिता यामध्ये मी मसाला घालणार आहे. यामध्ये मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. त्यानंतर अगदी चवीसाठी मीठ म्हणजे सेंधव मीठ या ठिकाणी मी वापरलेले आहे आणि हे सर्व साहित्य म्हणजे मसाले अगदी व्यवस्थितपणे या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तिखट चिवडा नको असेल तर तुम्ही अगदी पिठी साखरेचा वापर करून सुद्धा हा चिवडा गोड चिवडा बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने चटपटीत आणि कुरकुरीत अशा प्रकारचा हा चिवडा खमंग चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर चला मग मंडळी, तुम्ही सुद्धा या उपवासाकरिता हा मार्केटसारखा खमंग आणि कुरकुरीत चिवडा अगदी सहज आणि साध्या सोप्या पद्धतीने घरामध्ये सुद्धा बनवू शकता. तर ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.